नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओला जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. यंदा कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी हंगामाच्या सुरुवातीलाच आनंदाची बातमी आहे. यंदाचा हंगाम सुरू होताच कापसाच्या भावात वाढ बघायला मिळत आहे. तर हे कापसाचे भाव नेमके कशामुळे सुधारले आहेत, तर चला तर कारणे जाणून घेऊया. सध्या देशात कापसाचा कमी स्टॉक आहे. दुसरं कारण म्हणजे यावर्षीचा कापूस उत्पादन कमी. त्यानंतर निर्यात अठ्ठावीस लाख गाठी झालेली आहे. नव्या हंगामात यंदा फक्त वीस लाख गाठी कापूस शिल्लक राहणार आहे. यंदा कापसाचा स्टॉकही कमी आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत कापसाची लागवड तब्बल दहा टक्क्यांनी कमी झाली आहे. मागच्या वर्षी कापूस लागवड एकशे बावीस लाख हेक्टरवर होती, ती यंदा एकशे अकरा लाख हेक्टरवर आहे. लागवडीत घट आणि मागील स्टॉक नसल्यामुळे यंदा भावात मोठी वाढ होणार आहे. ही कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. यंदा लागवडीतही मोठी घट झालेली आहे. त्याचबरोबर मागच्या वर्षीचा जो शिल्लक साठा आहे तो सुद्धा कमी आहे. या कारणांमुळे कापसाच्या भावात आणखीही वाढ होऊ शकते. तर हा होता आजचा. तर यंदा या कारणांमुळे कापसाला चांगला भाव मिळणार आहे. कापूस बाजाराविषयी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.